नमस्कार मंडळी, राहुल गांधी हे सध्या संपूर्ण देशभर भाजपच्या विरोधात वोट चोरी वोट चोरी असं करत ओरडत फिरतायत. पण या राहुल गांधींना कदाचित माहीत नसेल, कारण असं म्हणतात की ते सध्या परदेशात आहेत. भाजपने ही वोट चोरी करता करता आता चक्क अमूल चोरी देखील केलेली आहे. हो मित्रांनो, अमूल ही देशातली सगळ्यात मोठी सहकार संस्था आणि त्या संस्थेची मोनोपॉली ही काँग्रेसकडे होती. आतापर्यंत एकदाही भाजपला अमूल ही सहकारी संस्था आपल्या ताब्यात ठेवता आली नव्हती. तिथे नुकतेच निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा भाजपने फार मोठं यश मिळवलं. या निवडणुकीमध्ये भाजपला 11 जागा मिळाल्या. एकूण जागा आहेत 13 आणि त्या 13पैकी 11 जागा भाजपला मिळाल्या. आणि त्याहीपेक्षा मोठी गोष्ट अशी की भाजपचं वोट शेअर आहे हे 73% आहे, म्हणजे भाजपला 73% मतं मिळालेली आहेत. काँग्रेसला फक्त 2 जागा मिळालेल्या आहेत. अशी ही सगळ्यात मोठी प्रतिष्ठेची अमूलची निवडणूक ही भाजपने पहिल्यांदाच जिंकलेली आहे. अमूल ही संस्था गुजरातमधील सगळ्यात मोठी संस्था, सहकारी संस्था, तसंच केवळ गुजरात नाही तर देशभरातही सगळ्यात मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते. आणि याच अमूलने गुजरातच्या महिलांचं सक्षमीकरण करण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. अमूल म्हणजे गुजरातचा ग्रामीण भाग आणि भाजपने जरी विधानसभा निवडणुका गुजरातमध्ये लागोपाठ जिंकलेल्या असल्या तरीही भाजपला अमूलवर आपला हक्क सांगता येत नव्हता. आतापर्यंतची परिस्थिती ही अशी होती आणि त्यामुळे गुजरातमध्ये अजूनही काँग्रेसचा पाया भक्कम आहे असं म्हटलं जात होतं, कारण काँग्रेसच्या हातात ही अमूल सहकारी संस्था होती. जरी काँग्रेस विधानसभा निवडणुका, महापालिका निवडणुका हरत होती तरीही काँग्रेसने आपले पाय हे गुजरातच्या ग्रामीण भागात घट्ट रोवले होते आणि ते या अमूल या संस्थेच्या माध्यमातून रोवण्यात आले होते.
amitshah असतील, narendramodi असतील आणि भाजपचे सगळे ज्येष्ठ नेते असतील, खूप प्रयत्न करत होते की कसंही करून अमूल आपल्या ताब्यात असलं पाहिजे, अमूल ही सहकारी संस्था आपल्या ताब्यात असली पाहिजे, पण त्यांना यश येत नव्हतं. इथे राहुल गांधी मोठ्या प्रमाणात भाजपवर, पंतप्रधान narendramodi यांच्यावर वोट चोरीचा आरोप करत होते. केवळ वोट चोरी नाही तर narendramodi यांना हाकलून द्या इथपर्यंत राहुल गांधी यांची मजल गेली होती. त्यांना ते पंतप्रधान नाहीच, मी पंतप्रधान मानत नाही इथपर्यंत म्हटलं जात होतं. खरं म्हणजे राहुल गांधी यांच्या या आरोपावर जर सर्वसामान्य जनतेने विश्वास ठेवला असता तर आपल्याला गुजरातच्या अमूल निवडणुकीमध्ये परिस्थिती वेगळी बघायला मिळाली असती. पण गुजरातच्या ग्रामीण भागातल्या जनतेने त्यांना सरळ फेटाळून लावलेलं आहे. कारण त्याच ज्या काँग्रेसच्या बाजूने किंवा ज्या काँग्रेसचे राहुल गांधी हे सध्या नेते आहेत आणि नरेंद्र मोदींवर बेछूट आरोप करतायत, या आरोपांना गुजरातच्या ग्रामीण भागातल्या जनतेने भीक घातली नाही आणि तिथे अमूलमध्ये भाजप ही मोठ्या बहुमताने विजयी झालेली आहे. आणि पहिल्यांदाच गुजरातमध्ये, विशेषतः गुजरातच्या ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचा पाया हा समूळ उखडला गेलाय असं आपण या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणू शकतो. हे जे यश आहे हे यश अर्थातच भाजपच्या कार्यकर्त्यांचं, narendramodi आणि amitshah यांचं आहे. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मात्र त्याची काहीही पडलेली नाहीये. कदाचित राहुल गांधींना या निवडणुकीबाबत काही माहितीही नसेल आणि असे राहुल गांधी जेव्हा भाजपवर, पंतप्रधान narendramodi, amitshah यांच्यावर वोट चोरीचा आरोप करतात तेव्हा त्याबद्दल सर्वसामान्य अगदी ग्रामीण जनतेला काय वाटतं याचं प्रातिनिधिक स्वरूप ही अमूलची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीत अक्षरशः काँग्रेसचा पाया उखडून टाकण्यात आलेला आहे. ही निवडणूक जशी गुजरातमध्ये झालेली आहे तशी आता अन्य राज्यातही जिल्हा परिषदा, ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत, तिथेही राहुल गांधी यांच्या आरोपाचा काय परिणाम होतो हे आपल्याला दिसणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की भाजपने अमूल चोरी केलेली आहे आणि ती अमूल चोरी ही अद्याप काँग्रेसला कळलेलीच नाहीये. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.